वर्धा जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील पंचाळा येथील युवा शक्ती शेतकरी गटाने वरुड तालुक्यातील घोराडा येथे परिश्रम शेतकरी गटाच्या जैविक लॅबला भेट दिली आहे. परिश्रम शेतकरी गटाने स्वतःची जैविक लॅब तयार केलेली आहे. यावेळी परिश्रम शेतकरी गटाचे निमंत्रक सचिन भाऊ वाटाणे यांनी फार्मर कपमधील एकटा प्रशिक्षणार्थी ते लॅबमध्ये स्वतः जैविक निविष्ठा तयार करण्यापर्यंतचा त्यांचा प्रवास सर्वांना सांगितला आहे. तसेच लॅबमध्ये प्रत्यक्ष ट्रायकोडर्मा, सुडोमोनास व इतर जैविक निविष्ठा जसे सप्तधान्य स्लरी, गोकृपामृत, humic acid, gibberellic acid, biozyme, जीवामृत, बायोचार इत्यादी कशा साध्या सोप्या पद्धतीने तयार करू शकतो हे खूप छान पद्धतीने यावेळी समजावून सांगितले. त्यानंतर गटातील प्रयोगशील शेतकरी प्रफुल्ल भाऊ जंगले यांच्या शेतावरती भेट दिली. त्यामध्ये खूप छान पद्धतीने वांगी व मिरची पिकाचे प्लॉट पाहून चर्चा करण्यात आली. यावेळी वरुड तालुका समन्वयक जयकुमार सोनुले सर उपस्थित होते. ही माहिती आमच्यापर्यंत पोहोचवली आहे पाणी फाउंडेशन टीम वर्धा यांनी. वर्धा तालुका टीमचे खूप खूप अभिनंदन. या गटाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आजच्या बातम्या तिथेच थांबूयात. अधिक माहितीसाठी पाहत राहा बातम्या आपल्या गटांच्या बातम्या फार्मर कपच्या.